तेराशे रुपये, तेराशे रुपये बी एल, पाचशे, सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये बी एल, एक हजार बारा, तेरा, साडेतेरा, पावणे चौदा, चौदा, पंधरा, साडेपंधरा, पावणे सोळा, सोळा, साडेसोळा, पन्नास, सोळा पन्नास, सोळा पंच्याहत्तर, सतराशे, सतराशे रुपये, सतराशे पाच रुपये, दहा रुपये, सतरा पंचवीस, अठराशे डबल टी आहे, पंधरा, सोळा, सतरा, साडेसतरा, पावणे अठरा, अठरा, साडे अठरा, पावणे एकोणीस, एकोणीस, साडे एकोणीस, दोन हजार रुपये तीन डबल टी आहे, एक हजार रुपये बी एल, एक हजार अकरा, बारा, तेरा, साडेतेरा, पावणे चौदा, चौदाशे, चौदाशे केपी आहे, पाचशे, आठशे, चौदा पन्नास, चौदाशे पन्नास रुपये, पंधराशे रुपये, पंधरा, साडेपंधरा, पावणे सोळा, सोळा, साडेसोळा, अठराशे, अठराशे, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठरा पंचवीस, अठरा पन्नास, मान्य, अठरा पन्नास, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये तीन डबल टी, एकोणीस, साडे एकोणीस, दोन हजार रुपये, पंचवीस रुपये, प- पन्नास, एकवीसशे, सव्वा एकवीस, साडे एकवीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, तेवीस, सव्वा तेवीस, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये तीन डबल टी आहे, एक हजार पंधराशे, अठराशे, साडे अठरा, पावणे एकोणीस, एकोणीसशे रुपये डबल टी, एकोणीस, साडे एकोणीस, दोन हजार रुपये, पंचवीस रुपये, एकवीस, साडे एकवीस, बावीसशे रुपये, साडेतेरा, चौदा, पंधरा, साडे पंधरा, सोळा, साडे सोळा, सतरा, साडे सतरा, अठरा, साडे अठरा, पावणे एकोणीस, एकोणीस, सव्वा एकोणीस, साडे एकोणीस, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये तीन पी एस आर आहे, पंधराशे, अठराशे, अठरा, साडे अठरा, पावणे एकोणीस, एकोणीस, साडे एकोणीस, दोन हजार रुपये, पंचवीस रुपये, दोन हजार पन्नास रुपये, दोन हजार पन्नास रुपये.
एक हजार रुपये. चौदाशे. सोळा पन्नास. सतरा. पंचवीस. पन्नास. पन्नास. अठराशे. एकोणीसशे. सोळाशे. बावीस. साडेबावीस. चोवीसशे रुपये. एकोणीसशे. दोन हजार रुपये.